श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन्ज समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ मी मध्ये असताना जो काही माधवी मंदार खंडाळकर यांचा व्हिडिओ त्यांनी रुपाली पाटील तिची बहीण तिचे भाऊ आणि गुंडून मारला व्हायरल केला त्यांनी तो डिलीट केला होता तो डिलीट केल्यानंतर ज्या काही माधवी खंडाळकर तिचे बंधू आणि माझी बहीण प्रिया सूर्यवंशी हे दोघही या खडक पोलीस स्टेशन मध्ये होते त्या दोघांच्याही काल तक्रारी घेत पी आय साहेबांनी दोघांची तक्रारी घेत होत्या परस्पर एकमेकांच्या समजुतीने पी आय साहेबांना सांगितलं की आम्ही तक्रार मागं घेतो ती तक्रार माग घेत असताना पी आयनी बहिणीचं शूटिंग केलं म्हणजे प्रिया सुरेशी पाटीलचं शूटिंग केलं माधवी खंडाळकर यांचं शूटिंग केलं त्यांचं स्टेटमेंट घेतलं आणि दोघांच्याही तक्रारीत एकमेकांनी मागं घेतल्यामुळे तिथे तो विषय संपला माधवी खंडाळकर यांनी तो जो काही दुसरा व्हिडिओ दिला तो तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे आणि अचानकपणे जर परत ती महिला दुपारी येते आणि आचार परत गुन्हा दाखल करतात आता मला वाटलं जर परत गुन्हा दाखल केला असेल आणि जर त्याच्यामध्ये माझं नाव आहे असंच मला मीडियाचे जे आमचे सहकारी बंधूबाईड घेत होते त्यांनी सांगितलं रुपाली सह चार जणांवर अटक गुन्हा दाखल म्हणून मी स्वतःला अटक करून घ्यायला आले की मला तुम्ही अटक करा कळू द्या तर ना की कशासाठी आणि किती कायद्याचा हा पोर खेळ लावलेला आहे एक व्यक्ती महिला मारलं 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 स्वतःचाच तो लाल चेहरलेला चेहरा ते प्रक्त होतं का कुंकू होतं का पाणी होतं आता ते तपासात सगळं बाहेर येईल त्यावर काल तक्रार घेतली काल दाखल केलं तुमच्यावर दाखल का पण तो गुन्हा माझ्यावर गुन्हा दाखल नाहीये पण माझ्यावर त्यांनी गुन्हा दाखल करावा कायद्याचा जर दुरुपयोग करायचा तर काय मी कायद्या माझ्या माझ्या फॅमिलीवर जर विनाकारण खोटा गुन्हा दाखल करत असेल आणि आमच्या लोकांची सुद्धा तक्रार काल घेतली नाही तर आज त्यांनी ज्या पद्धतीने येऊन गुन्हा दाखल केलाय तर जो गुन्हा माझ्या बहिणीने मागे घेतला होता समजुतीने

घडवून आणलेलं आहे जी व्यक्ती तक्रार दोघी माग घेतात कायद्याने जिथे विषय संपलाय तिथे पुन्हा ती व्यक्ती येते आणि जर तक्रार अर्ज करत असेल कायद्याने काय काई त्याला महत्व आहे काय नाही ते कोर्टात होईल परंतु ती हा पदावर गैर पदावर असलेला गैरवापर आहे आणि तो चाकणकरांनी केलेला आहे आणि म्हणून मी तिथे डायरेक्ट सांगितलं तुम्ही जर सत्तेमधल्या पदावर असलेल्या लोकांचा गैर वापर करून माझ्या फॅमिलीवर माझ्यावर जर ती टॅक्टिस वापरत असाल तर मी कायद्यानी संविधानाने जी आमची तिची तक्रार आली ती आली तिची तक्रार मातीने नाही म्हणून सांगितली माझी बहीण आली तिने तक्रार नाही म्हणून सांगितली ती आली तिने तक्रार दिली मग मा माझ्याही बहिणीची तक्रार घेणं क्रम क्रम प्राप्त आहे पोलिसांचं आणि ती तक्रार कालची जी होती त्याच पद्धतीने दाखल केलेली आहे हो तेच सांगते राज्या राज्य महिला आयोग रुपाली चाकणकर दोन हजार एकोणीस ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहर अध्यक्षा होत्या त्यावेळी माधवी मर माधवी मंदार खंडाळकर त्याच्यानंतर गौरी जाधव या त्यांच्या सोबत काम करणाऱ्या त्यांच्या सहकारी होत्या हे जे त्यांचे महिलांना त्रास देणं खोट्या व्हिडिओ तयार करणं ह्या सगळ्या मॅन्युप्लेट करण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत या, चा, आहे। या चाकणकर खूप शिफारशीने करताना दिसले मला आत्ताच्या ह्याच्यात वीक पुराव्यासह त्या सापडल्या परंतु या गोष्टी सगळ्या होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने रुपाली निलेश चाकणकरांना महिला आयोगावर एक चांगली संधी दिली परंतु त्या संधीचं सो सोनं करण्यापेक्षा अशा पद्धतीने व्हिडिओ तयार करणे प्रतिस्पर्धेला च्या नावाने व्हिडिओ बदनामी करणे त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करणे हे त्यांचं काम पुराव्यानिशी माझ्याकडं आहे ते जरी असलं तरी आत्तापर्यंत त्यांनी ज्यांच्या ज्यांच्यावर काही या गोष्टी केल्या त्यांनी त्यांना कुठलाही लढा दिला नाही त्यांची काही मजबुरी असेल फायनान्शियल असेल कौटुंबिक असेल जबाबदारी किंवा हा मानसिक त्रास त्यांना होत नसेल परंतु रुपाली पाटील डोमरेवर जर आता पुन्हा त्या तिच्या घरच्यांवर हे गुन्हे दाखल करणार करणार असेल तर चाकणकारांवर सुद्धा येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये हे गुन्हे दाखल झालेले तुम्हाला दिसतील आणि मला रागच एवढा होता की ज्या पक्षात मी आहे ज्याच्याशी माझा काही माझा माझ्या कुटुंबाचा संबंध नाही आणि चाकणकर त्यांच्यावर जे काही त्यांनी आयोगाचे अध्यक्ष असताना पीडितेवर केलेलं चारित्र हनन असेल हगवणे कुटुंबात त्यांच्यावर जे तक्रारी झाल्या त्याचाही ब्लेम जर त्याही रागतो पक्षातल्या व्यक्तीवर काम करणाऱ्या व्यक्तीवर जर काढत असतील तर मला वाटतं रुपाली चाकणकरांना रुपाली पाटील ठोबरे अशा गोष्टीला ठीक घालत नाही त्यामुळे आता त्यांनी हे सुरू केलेलं वर हे संपवणार रुपाली पाटील मी याच्या आधी केलेत एक लक्षात घ्या तक्रारी म्हणजे माझी नव्हती इतर महिलांनी केलेल्या मी कायदेशीर गुन्हे दाखल करते ना माझ्याकडे आहे दादा, दादा दादा दादा, दादा लक्ष देतात आता निर्णय घेण्याची वेळ प्रदेशाध्यक्ष जे आहेत सुनील तटकरे साहेब आता ही जी काही माझी ही घडामोडी मी अजून पक्षापर्यंत पोहोचवलेली नाहीये परंतु ज्या महिलांना आतापर्यंत त्रास देण्यात आलेला आहे त्यांच्या सगळ्या तक्रारी तिथं गेलेल्या आहेत आता द, ता, ते त्यांनी दखल घ्यावी म्हणून माझी नाही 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 त्याच्या वेळी माझ्यासोबत सोबत टीव्ही नाईन चे सोबत आलते त्याच्यामुळे मला जो काही पक्षाच्या पदा महत्वाच्या पदावर बसून पक्षातल्या राज्य महिला आयोगा जर अशा पद्धतीने वागत असतील तर मी त्या पक्षाचा राजीनामा देतील वक्तव्य मी केलेलं आहे पण मी अजून राजीनामा दिलेला नाहीये मी राज्य महिला आयोगाचा आता राजीनामा मागते जे राज्य महिला आयोगावर काम करू शकत नाही जे प्रदेश अध्यक्ष असून सुद्धा महिलांना पद काढून घेत असाल त्यांचा राजीनामा एक लक्षात घ्या पुन्हा सांगते ही घटना घडल्यानंतर तो व्हिडिओ आला मी बीड मध्ये होते तिची घटना काय होती की रुपाली पाटील आणि तिच्या भगिनी मावशी आत्या काका मामा आजी सगळे येऊन मला मारत मी इथे होते का तर मी नव्हते इथंच पहिल्यांदा त्यांचा फोटो पकडलं गेलं चाकणकर खंडाळकराला सांगायला विसरले असतील की रुपाली पाटील तोमरे पुण्यात नाहीये तू हे उद्या कर त्याच्यामुळे तो डाव फसला तो फसल्यानंतर तिच्या फॅमिलीतले म्हणजे मंदार खंडाळकर यांच्या फॅमिलीतले रणबीर हे सगळी फॅमिली आली आणि त्यांनी मी काल नसताना इथे दोघांनी दोन्ही परिवारांनी परस्पराच्या संमतीने कोणाचाही दबाव नसताना गुन्हा माग घ्यायचं म्हणून ठरवलं माझी बहीण गुन्हा माग घेत नव्हती कारण का माझ्या बहिणीला मयूर रणधीर आणि मनीष रणधीर यांनी अक्षरशः नको त्या जागेवर बुक्की मारून धक्काबुक्की केलेली आहे लज्जा उत्पन्न केलेली आहे मी तिथनं माझ्या बहिणीला या खंडाळकरांच्या फॅमिलीवरनं सांगितलं की झालेला विषय ती मागं घेतये तूही मागं घे मी पुण्यात आल्यावर हा विषय बघते विषय हा संपल्यानंतर आज पुन्हा मला वाटतं माधवी मंदार खंडाळकर आल्या आणि त्यांनी काय आता ती सूत्र कुठं हल्ली ती मी आता शोधून काढते माझ्या चिडण्याचं कारण तेच का रुपाली चाकणकरांनी दबाव टाकल्याशिवाय आताची संपलेलं प्रकरण परत फिर्यात घ्यायचं म्हणजे संशयास्पद आहे सोडून द्या मी राजकारणी म्हणून एक वकील म्हणून विचारते की ज्या तुमची आणि माझी तक्रार जर मी केली आहे वरिष्ठांना तक्रार दिली का अन्याय नाही करते चाकण तर जळताय त्यांना आणि सिद्ध होतात नाही होता येत नाही लक्षात घ्या काल डॉक्टर संपदा मुंडे या पीडिताच्या कुटुंबाला जे राज्य आयोग महिलांनी भेटायला जायचं होतं ते न जाता त्यांनी त्यांचं चारित्र हनन केलं संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्यावरती टीका झाली आणि मी तिथं गेले आणि माझ्याकडे त्या लोकांनी ज्या पद्धतीने तक्रार केली ती तक्रार थेट अजितदादांपर्यंत पोहोचवली याचा प्रचंड राग चाकणकरांना आलेला आहे आणि मग त्यांनी दाखवलं कारण का त्यांचं याच्या आधीच स्टेटमेंट आहे की मी याची विकेट काढली मी त्याची विकेट काढली आता मी यांची काढते तर त्यांना मला तुमच्या माध्यमातन सांगत विकेट काढणं एवढं सोपं नाही चाकणकर बाई आता थेट घाट तुमची माझ्याशी मी इतके दिवस बोलले नव्हते सुरुवात तुम्ही केलीये याचा शेवट रुपाली पाटील नाही माझी तर त्यांची राजीनाम्याची मागणी आहे ती आहेच आहे आणि माझी बदनामी केली माझ्या कुटुंबाची जी काही बदनामी केली त्याच्याविषयी जी कायदेशीर लढा किंवा जी तक्रार करायची ना ती मी तुम्ही दबाव टाकला आणि मी रात्री दोन वाजता आले आणि कुठून दबाव टाकला मी नसताना मी त्यांना धमकवलं मी मारलं मग मी बोलले ना काल माझ्या लाईव्ह मध्ये की माझ्या आत्म्यानी मारलं का बरं पहिला व्हिडिओ आला दुसरा व्हिडिओ आला दबाव कुठून टाकला उचलली जीभ लावली आधी चाकणकरांना म्हणून ज्या पदावर आहे ना हा मामा पोहोचले होते बर बर माझे मामा त्या काका त्यांच्या घरीच पोहोचायला बसलेले पोलिस अधिकारी पण जबाबदार आहेत नाव स्वीकारला पाहिजे माझं म्हणणं आहे मी पोलिसांना त्याचा जाब विचारलेला आहे त्यांनी त्यांनी सांगितलं त्यांनी सांगितलं की त्यांचा त्यांनी दोघींनीही काल जी काही तक्रार माग घेतली त्याचे लेखी सगळे डॉक्युमेंट त्यांच्याकडे आहेत तेही ते मी त्यांना मागवलेत आणि त्या आल्या आणि त्या आल्यानंतर कोण माधवी खंडाळ अचानक आल्या आणि त्यांनी ती मला गुन्हा दाखल करायचं म्हणल्यात मग आमचाही गुन्हा दाखल करायचं मी आता त्यांना म्हणलेली आहे आणि गुन्हा दाखल करून घेतलेला आहे त्याच्यामुळे आता माधवी खंडाळकरनी जो आमच्यावर खोटा गुन्हा दाखल केला त्याच्या विरोधात कालचा जो आमचा खरा गुन्हा होता तोही मी रजिस्टर केला आता किती जणांवर तुमच्या विरोधात म्हणजे किती, किती जणांना गुन्हा दाखल आहे तुमच्या कुटुंबातले तुम कोण आहे चार जण बैन मावशी दोन आणि मावशी दोन्ही सुरुवात झाली नाही सुरुवात नाही सांगते काय सहा वर्ष माधवी खंडाकर आणि माझा संबंध नाहीये अचानकपणे जेव्हा जी प्रेस झाली चाकणकरांची मध्ये आणि त्यातनं बडे मुद्द्याच्या याच्यात जे काही काही शो झाला त्याच वेळेला माधवी मंदार यांची पोस्ट आली ती मला ऍड नाहीये ती त्यांच्या अकाउंटवर आली तिने दहा मिनिटांनी ती डिलीट सुद्धा केली हेच धंदे चाकणकर करतात असो कायद्याचं नॉलेज मी त्यांना आता खूप चांगल्या पद्धतीने दिली आणि या लढाईमध्ये आता चाकणकर यांच्या अत्यंत समोरासमोर मी आहे त्यांनी ज्या इतर महिलांना त्रास दिला ना तर रुपाली पाटीलला त्रास देऊ शकत नाही आता तुम्ही त्रास सहन पाहायला माधवी माधवी मंदार खंडाळकर मयूर रणगीर मनीष रणगीर यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे तुम्ही का नाही आता सुरुवात झाली आता तुमचं समाधान देखो होता होत महिला आयोगाच्या अध्यक्षपद घेतल्यापासून महिलावर अन्यायच केला का असं म्हणायचं चाकणकरांनी महिला महिला आयोगावर येऊन महिलांचं शोषण मानसिक शारीरिक याच गोष्टी केलेल्या आहेत त्यांना आयोगाचं महत्वच कळलेलं नाही ठीक धन्यवाद